नर्मदे हर. परिक्रमेतील आजचा आपला चौसष्टवा दिवस. हिरापूर येथील या सुंदर आश्रमातून सकाळ सकाळ आपली नित्यकर्मे उरकून गुलाबी थंडीचा आनंद घेत साधारण सात वाजता आम्ही आपल्या दिवसाची सुरुवात केली. चहा आणि चिवडा वगैरेचा बालभोग घेऊनच आम्ही बाहेर पडलो. मध्येच वाटेमध्ये एका ठिकाणी वॉशरूमसाठी थांबले असताना ही एक विंटेज कार पाहायला मिळाली. ही पेट्रोल पंपावर उभी होती. आज जास्त काही चालणे नव्हते. गौरी घाटापर्यंत जाणे आणि तेथे मुक्कामी राहून रात्री मैयाच्या आरतीचा आनंद घ्यायचा असेच ठरवले होते. आणि रस्ताही डांबरीचा होता. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या बाबाजींनी आम्हाला चहा, पोहे अशी व्यवस्था करत होते. प्रत्येक ठिकाणी आम्हाला बालभोग चहाचे निमंत्रण येत होते. काही ठिकाणी प्रेमाने टाळून तर काही ठिकाणी आग्रहाचे निमंत्रण होते. शेवटी जबलपूर शहरामध्ये येऊन पोहोचलो. अत्यंत वर्दळीचे ठिकाण होते. आम्ही चालत असताना बाकीच्या ग्रुपबरोबर थोडीशी ताटातूटही झाली आणि साधारण दीडच्या सुमारास आम्ही मैयाच्या या गौरी घाटावर येऊन पोहोचलो. प्रत्येक ठिकाणी मिळालेला बालभोग, त्यामुळे भूक तशी नव्हतीच. त्यामुळे कोणत्या आश्रमामध्ये जाऊन दुपारच्या प्रसादीचा प्रश्नच उरला नव्हता. मैयाच्या घाटावर येऊन आंघोळ वगैरे आटोपली आणि येथेच बरा वेळ वेळ व्यतीत केला. शेवटी संध्याकाळच्या आरतीसाठी अगोदर सोबत असलेल्या मंडळींनी रात्रीच्या प्रसादीची व्यवस्था केली होती. तिथेच रात्रीची प्रसादी वगैरे ग्रहण केली आणि रात्री येथे असलेल्या मैयाची आरती घेण्यासाठी आम्ही घाटावर येऊन पोहोचलो.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
मी येथे दुपारच्या वेळी बराच काळ व्यतीत केला. अत्यंत सुंदर आणि प्रेमळ माणसे होती आणि त्यात मैयाची साथ होती. त्यांच्यासोबत वेळ घालत मैयासोबतही वेळ घालावा या उद्देशाने मी घाटावर जवळजवळ दीड ते दोन तास व्यतीत केला आणि त्यानंतर आमचा मुक्काम हा श्री दादा दरबार येथे होता. अत्यंत सुंदर ठिकाण आहे मुक्कामाच्या दृष्टीने. रात्री मैयाच्या आरतीसाठी आम्ही येथे जमलो. आपण ती आपल्या चॅनलवरही पाहू शकता, कारण जवळजवळ अर्ध्या तासाची आरती आहे. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांना नर्मदे हर.